तर ahmedabad विमान अपघातामध्ये मृत्यू पावलेल्यांचा शोध सुरू आहे. मृतांच्या नातेवाईकांकडून आपल्या आप्तेष्टांचा शोध घेतला जातोय. एका परिवारातले चार जण अजूनही बेपत्ता आहेत. दोन लहान मुलांचा समावेश असल्याची कुटुंबियांनी माहिती दिली आहे. तर ahmedabad विमान अपघातामध्ये महादेव पवार आणि त्यांच्या पत्नी आशा पवार यांच्यावर काळानं घाला घाला घातला. हे पवार दाम्पत्य मूळचं सांगोला तालुक्यातील हातीद या गावाचं आहे. हातीद गावामध्ये महादेव पवार यांचे दोन बंधू राहतात. गेल्या अनेक वर्षांपासून महादेव पवार हे गुजरातमध्ये स्थायिक झाले होते. वर्षातल्या गावच्या यात्रेला महादेव पवार येत असत. फोनवरून औषध गोळ्या घेतल्या का अशी विचारपूस भावानं दुर्घटनेच्या आदल्या रात्री केल्याचं भाऊसाहेब पवार यांनी सांगितलं.
आमचे ते भाऊ ती थोरले वर्षातनं दीड वर्षातनं येत होती गावावरती, राहत होती महिना महिना. भांडण तांडण नाही, काय नाही.
ते
आता आपल्या फिरायचं जत्रा टायमाला आलते.
मग बोलणं कधी झालं फोनवर?
फोनवर अशी बोलते येते, आल्यावर बोलते ते, जाते ते.
आज सकाळी बोलणं झालं होतं.
सकाळी बोलले ते, प- रात्री जेवले ते, गोळ्या खाल्ल्या का मला म्हटले. दोघं बोलली नवरा बायको, सकाळी बोलली ते.
तर अपघातानंतरच्या नातेवाईकांच्या या सगळ्या करुण कहाण्या आता समोर येत आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा.